दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
शिवशंकराचे पुरातन देवस्थान असलेल्या श्री सागरेश्वर मंदिरातील मुख्य पिंडीवर 18 किलो चांदीची पिंड बसवली जाणार आहे. तर मुख्य पिंडीचे लिंग सोने, चांदी व पितळेची तयार केलेली आहे. त्यामुळे सागरेश्वर देवस्थानातील मुख्य पिंडीला आता चांदीचे तेज येणार असून मुख्य पिंडीचे लिंग सोन्याने मढवले जाणार असल्याची माहिती सागरेश्वर उत्कर्ष मंडळाचे सदस्य मोहन भोसले यांनी दिली. श्री सागरेश्वर देवस्थान येथे 108 शिवलिंग असून येथे 5 ऋषीमुनींच्या समाधी आहेत. हेमाडपंथी असलेल्या या मंदिरातील शिवलिंग पुरातन असून या शिवलिंगाची रचना सुलभ पद्धतीची असून लिंगाखाली नेहमीप्रमाणे पाणी असते. त्यामुळे या देवस्थानाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. सागरेश्वर मधील मुख्य पिंडीला येणार चांदीचे तेज आणि सोन्याचे लिंगही झालेले आहे. सागरेश्वर उत्कर्ष मंडळाने येथील पिंड व लिंग चांदी सोन्याने मढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर अनेक शिवभक्तांनी देणगी स्वरूपात चांदी व सोने दान केले. या माध्यम मंडळातून 18 किलो 200 ग्रॅम चांदीची मुख्य पिंड तयार केलेली असून ही पिंड सागरेश्वर मंदिरातील मुख्य पिंडीवर बसवण्यात येणार आहेत. सध्याचे लिंग पितळ व सोन्यापासून तयार केलेले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.